पूरग्रस्त भागातील नागरिकांसाठी जिल्हा प्रशासनाकडून आरोग्य तपासणी आणि मदत कार्य सुरू. विविध ठिकाणी विशेष कॅम्पचं आयोजन. jalna जिल्ह्यातील पूरग्रस्त नागरिकांसाठी आरोग्य सेवा तसेच आवश्यक सुविधा पुरवण्याचं काम सातत्यानं सुरू आहे. पूरग्रस्त भागातील विविध ठिकाणी आरोग्य विभागासोबतच जिल्हा परिषदेचे कर्मचारी, स्थानिक डॉक्टर तसेच स्वयंसेवक कार्यरत आहेत, अशी माहिती सोमवार दिनांक 29 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 1 वाजता जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली. मत्स्योदरी कॉलेज तीर्थपुरी येथे पिंपरखेड आणि तीर्थपुरी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या माध्यमातून बाणेगाव, शेवता, लिंगसेवाडी आणि रामसगाव येथील स्थलांतरित नागरिकांना बिस्किट वाटण्यात आले. तसेच आरोग्य तपासणी आणि आवश्यक उपचारही करण्यात आले. या ठिकाणी स्थानिक खासगी डॉक्टरांनीही सहकार्य केलं. कॉलेजमध्ये सध्या 1150 पेक्षा अधिक स्थलांतरित नागरिक थांबले आहेत. दरम्यान काल रात्री कुंज बुद्रुक प्राथमिक आरोग्य केंद्र, राजा टाकळी आणि नाथनगर येथे देखील पूरग्रस्त नागरिकांसाठी आरोग्य सेवा पुरवण्यात आली. त्याचप्रमाणे व्यंकटेश मंगल कार्यालय, कुंभार पिंपळगाव येथे स्थलांतरित नागरिकांना भेट देऊन मदत कार्याची पाहणी करण्यात आली. पूरग्रस्त भागातील नागरिकांना वैद्यकीय मदत मिळावी यासाठी जिल्हा परिषदेतील सर्व विभाग प्रमुख, गटविकास अधिकारी आणि त्यांचे कर्मचारी प्रत्यक्ष क्षेत्रात कार्यरत आहेत. प्रशासनाने नागरिकांना आवश्यक ते सर्व सहकार्य उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलंय.